सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खेडमध्ये राजकीय भूकंप होणार आहे. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अतुल देशमुख हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश निश्चित होणार आहे. देशमुख यांच्यासह 27 गावांचे सरपंच, राजगुरुनगर, चाकण आणि आळंदीचे नगरसेवक, खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे दोन संचालक, सहकारी सोसायटीचे विविध गावांचे अध्यक्ष, संचालक यांचा प्रवेश होणार असल्याची माहिती शिंदे सेनेचे जिल्हाध्यक्ष व खेडचे माजी सभापती भगवान पोखरकर यांनी दिली. या पार्श्वभूमीवर खेड तालुक्याच्या राजकीय पटलावर मोठ्या घडामोडी होण्याची चिन्हे आहेत. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये सत्ताधारी महायुतीतील शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात चुरशीची लढत होण्याची चिन्हे आहेत. महायुती म्हणून अजित पवार गटाचे माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी सन्मानाने जागा दिली तर महायुतीचा धर्म पाळला जाईल, अन्यथा सर्व गट आणि गणात आम्ही उमेदवार देणार आहोत. चाकण नगर परिषदेत स्वर्गीय माजी आमदार सुरेश कोरे यांच्या परिवाराच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली जाईल. चाकण वगळता जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि राजगुरुनगर व आळंदी नगर परिषदेमध्ये अतुल देशमुख यांच्या नेतृत्वाखाली उमेदवार दिले जातील, असे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष पोखरकर यांच्याकडून सांगण्यात आले आहे.